हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे इट्स परी. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत तर असायलाच पाहिजे. तर आपण खरं तर खूप दिवसानंतर भेटतोय. मला वाटतं एक महिना झाला असेल मी व्हिडिओ बनवलेले. तर बरेचसे दिवस मी व्हिडिओ केले नाहीत, कारण फ्रेंड्स माझं काय होतं, सणवार जर आले तर मला शूटला वेळच भेटत नाही ॲक्च्युली. कारण काय होतं, घरातलं सगळ्या गोष्टी बघायच्या की शूट करायचं, त्यामुळे माझा असा प्रॉब्लेम होतो आणि मला शूट वगैरे घेता येत नाही. आणि इतर वेळेस मला टाईम असतो तर मी रेग्युलर सगळं करून शूट वगैरे करू शकते, मग तेव्हा मला बरोबर वेळ भेटतो. पण जर असं काही दिवाळी वगैरे, बर्थडे असेल, बाकीच्या अदर गोष्टी, त्या टायमिंगला मला शूटला वेळच भेटत नाही, आवरण्यातच पूर्ण दिवस जातो माझा. तर मला उलटं कळत नाही लोकांना त्यावेळेस टाईम कसं काय भेटतो, कारण मला तर अजिबातच वेळ भेटत नाही. आणि मी आता खरं तर खूप दिवसानंतर ना व्हिडिओ परत सुरुवात केली. माझा असाच प्रॉब्लेम होतो, काही ना काही मध्ये प्रॉब्लेम येतात, त्यामुळे माझं व्हिडिओ शूट करायचं राहून जातं गडबडीमध्ये. आणि नंतर ना मग असं वाटतं का अरे आज नाही, चला उद्या करू, चला परवा करू, असं करत करत बरेचसे दिवस असे पुढे ढकलले जातात. असा माझा प्रॉब्लेम होतो. आणि माझे व्हिडिओ तुम्ही मिस केले का मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला आवडतात का ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि कुणी कुणी मला मिस केलं ते देखील कमेंट्स करून सांगा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात ते देखील मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि फ्रेंड्स, काय झालं, गणपतीनंतर जरा थोडीशी मी आजारी पडलेली, तर मी म्हटलं एक चार पाच दिवसाच्या गॅपनंतर मी व्हिडिओ परत चालू करेल. पण परत असं काही ना काही मध्ये घडत गेलं की त्याच्या व्हिडिओकडे पूर्णपणे माझं दुर्लक्ष झालं. आता परत बाळाची स्कूल चालू झाली आहे आणि आता आमचं डेली जे रुटीन आहे ते परत चालू झालंय. तर मला आता वेळ आहे तर म्हटलं चला आजला आपण व्हिडिओ करूयात. तर फ्रेंड्स, कसं वाटलं तुम्हाला खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ बघून? मला नक्की कमेंट्स करून सांगा. आपला चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला बोलली होती का नवरात्रामध्ये मी तुम्हाला नारायणगावचं नवरात्र उत्सव दाखवेल म्हणून, पण त्यावेळेस मी नेमकी आजारी असल्यामुळे मला शूट वगैरे घेता आलं नाही. आणि गावाला एकदा मी एक दिवस गेलेली पिंपळगावला, तर आमच्या गावामध्ये पण ह्या वर्षी खूप मोठा असं नवरात्र साजरं क साजरी करण्यात आली. खूप मोठा तिथे पण कार्यक्रम होता. रोज डेली दांड्या वगैरे खेळल्या जात होत्या. पण मी एकच दिवस गेली आणि तिकडचं पण छोटं एक शूट मी घेतलेलं आहे, तर ते देखील मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तसं आता कार्यक्रम वगैरे ते होऊन गेलेत, पण मी शूट घेतलेला आहे म्हणून ते मी नक्की शेअर करेल. आणि असं बरेचसे मध्ये जे कार्यक्रम झाले, बाळाचा बड्डे झाला, दिवाळीचे छोटं मोठं जे शूट असेल तर ते देखील मी व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करेल. आणि आमची दिवाळी पण खूप छान झाली, आम्ही सर्वांनी पण भरपूर एन्जॉय केला. आणि दिवाळीच्या टायमिंगमध्ये काय झालेलं, तुम्हाला माझी छोटी बहीण माहीतच आहे, रेणू. तर ती मुंबईला गेलेली, पण तिकडे तिचं छोटं बाळ आहे असतो, तर ती खूप आजारी पडलेली. तर तिला मी परत नारायणगावला बोलवून घेतलेलं. ती खूप आजारी होती त्या पिरियडमध्ये. मग माझे व्हिडिओ पूर्ण बंदच झाले, कारण ते सर्व माझ्याकडे असल्यामुळे मला ते ॲडजस्ट होत नव्हतं व्हिडिओ वगैरे बनवायला. त्याच्यानंतर न लगेचच प्रियूचा बड्डे आलेला, त्यानंतर मम्मीचा गृहप्रवेश होता. तुम्हाला तर माहीतच आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आपल्या बंगल्याचं काम चालू होतं, तर ते पूर्ण झालं आणि राहायला पण गेलेत मम्मी पप्पा ते. तर गृहप्रवेश होता, त्याच्यानंतर न लगेचच दिवाळी आली. त्याच्या आधी बाळाची एक्झाम वगैरे होती, त्यामुळे त्याचा स्टडी वगैरे सर्व असं खूप एकत्र आलेलं, त्यामुळे मग मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही खरं तर. तुम्ही म्हणाल का मध्येच व्हिडिओ चालू करते, मध्येच बंद करते, परत चालू करते, तर खरं आहे तुमचं म्हणणं पण, कारण मला ॲडजस्ट खरंच होत नाही आणि जसं मला ॲडजस्ट होईल तसे मी व्हिडिओ नक्की बनवते. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात फ्रेंड्स, मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी काही तुम्हाला सांगणार नाही का मी डेली व्हिडिओ बनवेल म्हणून, हे तर अजिबात आता बोलणार नाही. मला जसं ॲडजस्ट होईल तसे आपले व्हिडिओ येतच जातील, कारण मला व्हिडिओ बनवायला खरंच खूप आवडतं. पण जर काही कार्यक्रम सणवार असेल तेव्हा खरंच मला ॲडजस्ट होत नाही, कारण सगळ्या गोष्टी बघायच्या आणि ते बनवायचं, परत एडिटिंग, पोस्टिंग, त्यामुळे मला ते खरंच ॲडजस्ट होत नाही. पण जसं मला ॲडजस्ट होईल तसं मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही सगळे कसे आहात, तुमची दिवाळी कशी गेली माझ्याबरोबर नक्की शेअर करा. आणि आता तुळशीचं लग्न होतं, तर तेव्हा तो देखील व्हिडिओ मी शूट केलाय. आमच्या फ्लोअरला आम्ही ते छान प्रकारे असं सर्वांनी मिळून तुळशीचं लग्न वगैरे ते केलेलं. तर मी तो व्हिडिओ देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो देखील मला कमेंट्स करून सांगा.
ऑलरेडी गेलेलो आहे आम्ही, बोलून आलेलो आहे.
घाला डोक्यात टोकून बघा इकडे पप्पा, चला.
हे चालू झालं काय? सगळ्यात मोठा आवाज.
मी व्हिडिओ घेत होते काय रे?
थांब जरा एक मिनिट.
कुठे मोबाईल? जाऊ दे तुझ्या पप्पा पप्पा सांगितले की
थोडं काहीतरी बॅकग्राऊंड लाव
बॅकग्राऊंड
बॅकग्राऊंड लाव.
ए जा मोबाईल आमच्या तुझ्या पप्पाचा दे इकडं. अरे बाबा खोलून तरी दे रे. अरे तू मला नको दाखवू, आवर
काय पण लाव, बॅकग्राऊंड लाव. बघा तरी तिकडं.
आम्ही हे करून ठेवलेलं.
हे पण घेताना एवढे मेहनतीने रांगोळ्या काढल्यात नाही का,
हा आलं. काय गाणं लावायचं?
हा मग काय तर.
कोणतं गाणं लावू?
इकडे काढल्यात.
शेती शेती
अरे देवाचं काय रे, शेती शेती काय करीत असते.
गाण्याचं गाणं
हा लावा.
तुळशी मंगलाष्टक ते.
नाही, मंगलाष्टक नंतर आहे ना, लग्नाची लावा.
ए ती मांजर गेली का बाहेर?
कोणतं लावू? सांग ना तू काय लावू.
लग्नाची
<laughs>
Welcome to M C Music World. The Bluetooth device is ready to pair.
तर फ्रेंड्स, तुम्ही इकडे बघू शकता, पुढे हे श्रीकृष्ण पाटावरती इथे ठेवलेलं आहे आणि इकडे दोन हे आपले तुळस आहेत दोन्ही. तर छान असं त्यांना डेकोरेशन केलं आहे, रांगोळी वगैरे काढली आहे आणि आता सध्या त्याची पूजा वगैरे करून घेत आहेत. आणि आमचं हे खूप अचानक ठरलेलं, मला असं वाटतं काहीतरी चारला वगैरे आमचं ठरलं असेल का आपल्याला असं असं करायचं आहे. आणि सर्वांनी खरंच आमच्या फ्लोअरवरचे सर्व खूप छान आहेत, सर्वांनी छान प्रकारे असं लगेच उत्साह दाखवला आणि सर्वजण एकत्र आले आणि आम्ही छान डान्स वगैरे पण केले. लग्न खूप छान प्रकारे पार पडलं, पण मला ते आता तुम्हाला दाखवता नाही येणार कारण ते कॉपीराईट येईल. सो मी फक्त तुम्हाला दाखवेल, आवाज वगैरे काही दाखवणार नाही कारण ते मोबाईलला माईकला लावलेलं, तर त्यामुळे मी फक्त तुम्हाला असंच दाखवेल. आणि ही फुलं वगैरे सर्व हे आपल्या इथेच आहेत, तर तेच तोडून आणलेलं आणि खूप सुंदर प्रकारे असं त्याचं आधी पूजन वगैरे केलं, प्रसाद पण बनवलेला, शिऱ्याचा प्रसाद केलेला आणि केळी वगैरे कट केलेली कारण उपवास होता त्या दिवशी, तर दोनही केलेलं, मुलं असल्यामुळे शिऱ्याचा पण प्रसाद केला. तर सर्वांनी असं एक एक करून सर्वांनी छान पूजा वगैरे करून घेतली, तुम्ही समोर बघू शकता. आणि आमच्या फ्लोअरवरचे आणि खाली पण खालच्या पण फ्लोअरवरचे काही जण आले होते आणि खूप सुंदर प्रकारे असं हे हा पार पडलं. तर तुम्हाला हे कसं वाटलं तुळशीचे लग्न वगैरे, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. कमेंट्स करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही सर्व बायकांनी पण एक एक करून सर्वांनी पूजा वगैरे करून घेतली. आयत्या वेळेस ठरलं होतं त्यामुळे आम्हाला व्यवस्थित काही बाकी करता आलं नाही, असं नाही तर साडी वगैरे काही जणांनी खूप सुंदर प्रकारे घातलेली आणि आम्ही हे असं साध्या पद्धतीने केलेलं. खरं तर मी त्या दोघी ताई आहेत ज्या समोर दिसत आहेत, तर त्या दोघींनीच सर्व केलेलं. मी मला वेळच नव्हता काही मदत वगैरे हेल्प करायला त्यांना, तर त्या दोघींनीच सर्व केलेलं, रांगोळी वगैरे पूजा वगैरे सर्व त्या दोघींनीच केलेलं. नंतर मग आम्ही फक्त आवरून आलेलो. आणि मी पहिल्यांदाच तुळशी विवाह हे असं खूप जवळून बघितलेलं, कारण आतापर्यंत मी कधी केलेला नाही आहे. पण हे सर्वजण ताई बोलले आपण सर्वजण करूयात, तर त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून केला आहे. तर कसं वाटलं मला खरंच कमेंट्स करून सांगा.
तर अशा प्रकारे मी पूजा वगैरे करून घेतली आणि आता एक ह्या ताई राहिल्यात, तर त्या पूजा करून घेत आहेत आणि त्यानंतर आपण लगेचच लग्न लावून घेणार आहोत. आणि त्याचं फक्त मला तुम्हाला आवाज वगैरे दाखवता येणार नाही आहे, कारण ते कॉपीराईट येईल, त्यामुळे मी फक्त तुम्हाला असंच दाखवेल. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा.
कोण नाही.
तुम्हाला आपला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला फ्रेंड्स, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते देखील मला कमेंट्स करून सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.